सुलेरजवळगे इथं केंद्र सरकारच्या प्रमुख योजनेचा लाभ समाजातील दुर्लक्षित घटकांपर्यंत वेळेत पोहोचवण्यासाठी विकसित संकल्प भारत या यात्रेचं ग्रामस्थांकडून स्वागत करण्यात आलं.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं विकसित भारत संकल्प योजनेअंतर्गत केंद्र सरकारच्या प्रमुख योजनेचा लाभ समाजातील दुर्लक्षित घटकापर्यंत वेळेत पोहोचावा यासाठी विकसित संकल्प भारत यात्रा ही मोहीम हाती घेण्यात आली. या पार्श्वभूमीवर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी विस्तार अधिकारी BK Gurav, ग्रामविस्तार अधिकारी बसवराज झुंजा, उपसरपंच नागनाथ पाटील, सोसायटी चेअरमन रविकांत बगले, सूतगिरणीचे संचालक बसवराज बाके, माजी सरपंच पिरोजी शिंगाडे, सुरेश अर्जुन, राजकुमार कापसे, शिवशंकर घोडके, ग्रामपंचायत सदस्य बाबुशा पुजारी, लक्ष्मण वाघमारे, तलाठी अनिल भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. या यात्रेचा शुभारंभ बचत गटाच्या महिला पदाधिकारी गंगूबाई बगले, सरोजिनी टेंगळे यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान आत्मनिर्भर आणि भारत देश विकसित बनवण्याचा निर्धार करत यावेळी शपथ घेण्यात आली.
देशाच्या समृद्ध वारसाचा अभिमान बाळगू, भारताची एकता बळकट करू आणि देशाचे रक्षण करणाऱ्यांचा सन्मान करू. नागरिक म्हणून कर्तव्याचे पालन करू. जय हिंद, जय भारत.
शासनाच्या विविध योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहितीही यावेळी देण्यात आली. याप्रसंगी सोसायटीचे सचिव राजकुमार बगले, महेश टेंगळे, महादेव बगले, जिल्हा मध्यवर्ती शाखेचे सागर हिरेमठ, आरोग्य विभागाच्या सहाय्यिका शेख, सहाय्यक सलगर यांच्यासह विविध विभागाचे शासकीय अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.